वर्ष होतं एकोणीसशे चौऱ्याऐंशीचं. भारत त्यावेळी अभूतपूर्व संकटातून जात होता. पंजाबमधील अमृतसरच्या सुवर्ण मंदिरावर दहशतवाद्यांनी कब्जा केल्यानं भारतीय सैन्यानं ऑपरेशन ब्ल्यू स्टार राबवत त्यांना मारलं. पण त्या घटनेत अनेक निरपराध लोकांचेही बळी गेल्यानं लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आणि पुढे काही महिन्यातच पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या करण्यात आली. या दोन्ही घटनांनी देश हादरून गेला आणि त्यानिमित्तानं दहशतवाद आणि व्ही आय पी व्यक्तींच्या सुरक्षेचा प्रश्न देशासमोर उभा राहिला. यातूनच National Security Guard म्हणजेच एन एस जीचा जन्म झाला, जो एक खास फोर्स असून दहशतवाद, व्ही आय पी व्यक्तींची सुरक्षा आणि संवेदनशील परिस्थितीत अचूक कारवाई करण्यासाठी सक्षम बनला आहे. एन एस जीने स्थापनेपासून आजपर्यंत अनेक कठीण स्वरूपाच्या कारवायात विविध ऑपरेशन राबवत आपलं कर्तृत्व आणि शौर्य दाखवलंय, ज्यामुळं प्रत्येक भारतीयाला एन एस जी कमांडोचा विशेष आकर्षण राहिलं आहे. त्या एन एस जीचा जन्म कसा झाला, ऑपरेशन ब्ल्यू स्टार आणि इंदिरा गांधी हत्या यांचा काय संबंध, एन एस जीनं त्याच्या स्थापनेनंतर भारताला सुरक्षेचं कवच कसं प्रदान केलंय आणि भारतात यांना Black Cats का म्हटलं जातं, याची सगळी स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते जरूर करा. तारीख होती एक जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी. भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भारतीय सैन्याला पंजाबच्या अमृतसरमधील सुवर्ण मंदिरात ऑपरेशन ब्ल्यू स्टार राबविण्याचे आदेश दिले. शिखांचे पवित्र तीर्थस्थान असलेल्या सुवर्ण मंदिरावर एका शिखांच्या फुटीरवादी गटांकडून कब्जा करण्यात आला होता. त्या गटाचे नेते जर्नेल सिंग भिंद्रनवाले, जे एक शीख कट्टरपंथी होते आणि त्यांना पंजाब राज्यात खलिस्तान नावाचा स्वतंत्र शीख बहुल देश निर्माण करायचा होता. म्हणून इंदिरा गांधी यांनी मंदिरात लपून बसलेल्या या फुटीरतावादी दहशतवाद्यांवर लष्करी कारवाई केली. त्या लष्करी हल्ल्यात भिंद्रनवाले, त्यांचे अनुयायी आणि काही निरपराध लोक मारले गेले. तसेच सुवर्ण मंदिर संकुलाच्या इमारतीचे, विशेषतः अकाल तख्तचे नुकसान झाले. त्यानंतर काही महिन्यातच म्हणजे एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी लष्करी कारवाईचा बदला म्हणून इंदिरा गांधीजींची दोन शीख अंगरक्षकांनी त्यांच्याच राहत्या घरी हत्या केली. या दोन्ही घटना देशाच्या बाहेरील आणि अंतर्गत सुरक्षा यंत्रणेवर प्रश्न निर्माण करणाऱ्या ठरल्या. म्हणून तत्कालीन सरकारनं सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी National Security Guard अर्थात एन एस जीची स्थापना गृह मंत्रालयाअंतर्गत केली. एन एस जी हा असा फोर्स आहे की जो कितीही कठीण परिस्थितीत त्याला तोंड देण्यासाठी सुसज्ज आणि प्रशिक्षित असतो. सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा या बिरुद वाक्यानुसार दहशतवादाचा जलद आणि प्रभावीपणे सामना करण्यास सक्षम असलेल्या एन एस जीने ब्रिटन आणि जर्मनीच्या खास फोर्सपासून प्रेरणा घेतली आणि आज एन एस जी जगातील सर्वोत्तम कमांडो फोर्सपैकी एक मानली जाते. N S G हे एक अनोखं असं दल आहे की जिथे भारतीय सैन्य, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल C A P F आणि राज्य पोलिसांचे जवान मिळून ते तयार होतो. इथे येणारे सगळे जवान डिप्युटेशनवर म्हणजेच काही वर्षांसाठी येतात आणि ठराविक काळानंतर परत आपल्या मूळ दलात काम करतात. एन एस जी फोर्स मुख्यत्वे तीन प्रकारात काम करतं, ज्यामध्ये Special Action Group, Special Rangers Group, Special Composite ग्रुपचा समावेश आहे. या तीन आणि इतर काही आणखी महत्वाच्या ग्रुपची माहिती घेऊ. यातील एस ए जी अर्थात स्पेशल ॲक्शन ग्रुप हा एन एस जीचा मुख्य गट होय, ज्यात दोन प्रकार असतात. एक fifty one Special Action Group, जो दहशतवाद विरोधी आणि बंडखोर विरोधी ऑपरेशन हाताळते, तर दुसरा group fifty two Special Action Group हा हायजॅकिंग विरोधी काम करतो, म्हणून त्यांना हायजॅक बुस्टर्स असेही म्हटलं जातं. त्यानंतर यातील प्रमुख दुसरा ग्रुप एस आर जी अर्थात स्पेशल रेंजर्स ग्रुप. हा गट केंद्रीय पोलीस दल आणि राज्य पोलिसांपासून तयार करण्यात येतो. या ग्रुपचं महत्वाचं काम म्हणजे व्ही व्ही I P आणि व्ही I P व्यक्तींना सुरक्षा प्रदान करणं. तर तिसरा ग्रुप एस सी जी अर्थात स्पेशल कंपोजिट ग्रुप्स हा mumbai, हैदराबाद, कोलकाता, चेन्नई आणि गांधीनगर यासारख्या प्रमुख शहरांमध्ये कायम तैनात असतो. स्थानिक पातळीवर अचानक निर्माण होणाऱ्या अडचणीवर हा ग्रुप तातडीनं कारवाई करतो. याशिवाय इलेक्ट्रॉनिक सपोर्ट ग्रुप, जो हरियाणातील मानेसरमधील मुख्यालयातून तंत्रज्ञान आणि संदेश वाहनाचं काम पाहतो. तर नॅशनल बॉम्ब डेटा सेंटर हे एक केंद्र बॉम्ब स्फोटांची ओळख करून भविष्यातील धोके शोधतो. एन एस जीचे मुख्यालय नवी दिल्लीत असून त्याचे नेतृत्व भारतीय पोलीस सेवेतील वरिष्ठ अधिकारी डायरेक्टर जनरल करतात. एन एस जी कमांडो बनणं हे कोणत्याही सामान्य माणसाच्या आवाक्याबाहेर असतं, कारण त्याचं प्रशिक्षण इतकं कठीण आहे की सत्तर ते ऐंशी टक्के जण पहिल्याच प्रक्रियेमध्ये बाहेर पडतात. चौदा महिन्याचा हा कठोर प्रवास हैदराबाद जवळच्या एन एस जी ट्रेनिंग सेंटरमध्ये होतो, जिथे जवानांना शारीरिक, मानसिक आणि तांत्रिकदृष्ट्या तयार केलं जातं. भारतीय सैन्य, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल आणि राज्य पोलिसांचे जवान यांच्यातून पहिल्या टप्प्यात निवड प्रक्रिया राबवली जाते. जवानांना अत्यंत कठीण शारीरिक आणि मानसिक चाचण्यांमधून यावेळी जावं लागतं. उंच डोंगर चढणं, लांब पळणं आणि तणावपूर्ण परिस्थितीत निर्णय घेण्याची क्षमता या टप्प्यात तपासली जाते. दुसरा टप्पा हा बेसिक ट्रेनिंगचा असतो, ज्यात हत्यार हाताळणं, स्फोटकांचा वापर, गुप्त ऑपरेशन्स आणि लढाईचं प्रशिक्षण मिळतं. जवानांना स्नायपर शूटिंग, रॅपलिंग आणि पॅराशूट जम्पिंग सारख्या कौशल्यामध्ये परफेक्ट केलं जातं. तर तिसऱ्या टप्प्यात ॲडव्हान्स ट्रेनिंग दिली जाते, ज्यात रिअल टाइम परिस्थितीचं सिम्युलेशन होतं.
जसं इमारतीत घुसून दहशतवाद्यांचा खात्मा करणं, अपहरण झालेल्यांना वाचवणं किंवा विमान अपहरणासारख्या परिस्थिती हाताळणं याचा समावेश असतो. एन एस जी कमांडोंना रात्रीच्या अंधारातही काम करता येतील असे त्यांच्याकडे अत्याधुनिक हत्यारे असतात, ज्यात M P five submachine gun, sniper rifles, night vision goggles आणि बुलेट प्रूफ वाहनं यांचा समावेश असतो. पण एन एस जी कमांडोचं खरं सामर्थ्य त्यांची सेवा करण्याची इच्छाशक्ती, देशभक्ती आणि एकमेकांवरील विश्वास यात असते. म्हणून एन एस जीच्या कमांडोंना भारतात Black Cats असेही म्हटलं जातं. एन एस जीची खरी ताकद आणि शौर्य जगाला दिसलं ते सव्वीस अकराच्या mumbai दहशतवादी हल्ल्यात. सव्वीस नोव्हेंबरला दहशतवाद्यांनी mumbai वर हल्ला करून ताज हॉटेल, ओबेरॉय ट्रायडंट, नरिमन हाऊस आणि सी एस टी स्टेशनवर गोळीबार आणि बॉम्बस्फोट घडवून आणले. एन एस जी कमांडोंनी ऑपरेशन ब्लॅक टॉर्नॅडो राबवत साठ तासांच्या थरारक लढाईत दहा पैकी नऊ दहशतवाद्यांचा खात्मा केला. त्यामुळे अनेक निरपराधांचे प्राण वाचले. पण या ऑपरेशनमध्ये एन एस जीला मोठी किंमत चुकवावी लागली, कारण मेजर संदीप उन्नीकृष्णन यांनी ताज हॉटेलमध्ये आपल्या जवानांना वाचवताना तर हवालदार गजेंद्र सिंग यांनी नरिमन हाऊसमध्ये शौर्य दाखवत प्राणाची आहुती दिली. सव्वीस अकरा नंतर आणि आधीही एन एस जीने अनेक मोठे ऑपरेशन्स यशस्वी पार पाडलेत, ज्यात दोन हजार सोळा मध्ये पठाणकोट हवाई तळ हल्ल्यात एन एस जीने दहशतवाद्यांचा खात्मा केला. याशिवाय अनेक गुप्त ऑपरेशन ज्यांची माहिती कधीच समोर येत नाही ते एन एस जीने पूर्ण केले. प्रत्येक ऑपरेशनमध्ये एन एस जी कमांडो आपल्या जीवाची बाजी लावतात, जेणेकरून आपण सुरक्षित राहू. मात्र एन एस जी समोर आज अनेक आव्हानं वाढत आहेत, ज्यामध्ये शहरी दहशतवाद, सायबर हल्ल्यांचा धोका, बॉम्ब स्फोटांच्या नवीन पद्धतीचा वापर करून होणारे हल्ले यांचा समावेश होतो. याशिवाय दहशतवादी आता अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सोशल मीडियाचा वापर करतात, ज्यामुळे त्यांचा सामना करणं अधिक कठीण झालंय. पण एन एस जी कधीच मागे हटत नाही. ते सतत स्वतःला अपडेट करत राहते, ज्यामध्ये नवीन तंत्रज्ञान जसं की ड्रोन आणि ए आय आधारित सिस्टीमचा वापर एन एस जीने सुरू केला आहे. एन एस जी फक्त दहशतवाद्यांशी लढत नाही, तर ते देशातील तरुणांसाठी प्रेरणास्त्रोतही बनलंय. त्यांचं शौर्य, शिस्त आणि देशभक्ती लाखो तरुणांना सैन्यात किंवा सुरक्षा दलात सामील होण्यासाठी प्रेरित करते. एन एस जी म्हणजे भारताचा अभिमान, भारताचं ढाल आणि तलवार म्हणता येईल. सर्वत्र सर्वोत्तम सुरक्षा या ब्रीद वाक्यानुसार सक्षम असलेला एन एस जी फोर्स आपल्या जीवाची बाजी लावून आपल्याला सुरक्षित ठेवतो. त्यांच्या शौर्याला, बलिदानाला आणि देशभक्तीला सलाम. एन एस जी फोर्स बद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. जय हिंद.